या जगात दोन प्रकारचे लोक आहेत. पहिले ते आहेत जे घाबरतात आणि छोट्याशा समस्येला सामोरे गेल्यावर दुखी होतात आणि दुसरे ते आहेत जे त्यांच्या आयुष्यात कितीही मोठ्या अडचणी आल्या तरीही ते नेहमी ते सुखी राहतात आणि प्रत्येक समस्येत स्वतःला सांभाळून घेतात. असे समोर आले आहे की आपण हात वर केले की आपण वाढतो. मग आपल्या प्रियजनांना कळले आहे की शांतता ही जगातील सर्वात महागडी गोष्ट आहे. एक गोष्ट अशी आहे की जर तुमचा देवावर विश्वास असेल तर तुमच्या नशिबात जे लिहिले आहे ते तुम्हाला मिळेल आणि जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्ही जे शिकलात तेच देव लिहिल. जीवनात कधी, कुठे आणि कसे बोलायचे ते कोणीही रोखू शकत नाही. जसे धनुष्यातून निघालेला बाण परत येत नाही, त्याचप्रमाणे तोंडातून बोललेले शब्द परत येत नाही. म्हणून जेव्हाही तुम्ही तोंड उघडाल, विचारपूर्वक बोला. दुसऱ्याचे गुलाम झाल्यावर आनंदी राहून तुम्ही स्वतःसाठी स्वतंत्र होऊ शकता. तुमच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी दुःखांचा सामना केलाच पाहिजे, पण जर तुम्ही मुक्त असाल तर तुम्ही खरे माणूस आहात. तुम्हाला असे वाटते की कोणीही पाहत नाही. देव म्हणतो की तुम्ही जे काही करत आहात माझी नजर नेहमीच तुमच्यावर असते. म्हणून असे समजू नका की तुम्ही एकटे आहात. देव नेहमी तुमच्या सोबत असतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आदर हा कधीही एखाद्या व्यक्तीसाठी आदर नसतो. जो व्यक्ती नेहमी कृतज्ञ असतो तो नेहमी आनंदी असतो. पृथ्वीवर आजपर्यंत अशा व्यक्तीच्या जीवनात तुम्हाला सांत्वन आणि शांती दिसेल. असा कोणीही जन्माला येत नाही ज्याने आपल्या आयुष्यात दुःखाचा सामना केला नाही. मग तो जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असो किंवा जगातील सर्वात गरीब व्यक्ती. अगदी भगवान श्रीराम आणि भगवान कृष्ण यांनाही खूप दुःखाचा सामना करावा लागला. असे म्हणतात की तुम्ही या जगात कसे जगता ते जगाला दिसेल. म्हणून प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहायला शिका, कारण आनंद ही अशी गोष्ट आहे जी तुम्हाला तुमची परिस्थिती बदलण्याची आशा आणि शक्ती देते. जे तुम्हाला या जगात कितीही त्रास देतात, पण देवाची कृपा माझ्या डोळ्यांपेक्षा मोठी नाही. शिक्षणात असा कोणताही अर्थ नाही जो मानवतेला त्याच्या गंतव्यस्थानाचा मार्ग शिकवत नाही. तर तुम्ही इतरांना तुमच्या गंतव्यस्थानाचा मार्ग विचाराल तर तुम्ही भरकटत जाल, कारण तुमच्या गंतव्यस्थानाचे महत्त्व इतर कोणालाही कळू शकत नाही. जर तुमचे मन शुद्ध असेल तर ते तुमच्या कमाईचे नाही तर तुमच्या कृतीचे असेल. समजून घ्या, जे इतरांचे आहेत ते जातील. कोणालाच कळत नाही की काळ रंग बदलतो, कारण भगवान श्रीरामांचे राज्य रातोरात मिळणार होते. पहाटे वनवास सापडला आणि जीवनाचा मार्ग तयार केला.
तुम्हाला ते मिळत नाही, तुम्हाला ते स्वतःच बनवावे लागेल. ज्याला त्याने बनवले आहे त्या मार्गाप्रमाणे नेहमी आनंदी राहा, कारण तुमचा आनंद त्यांना येऊ देणार नाही. चांगले दिसण्यापेक्षा तुमचे मन राखणे महत्त्वाचे आहे. तुमचे स्वरूप वयोमानानुसार ढगाळ होत जाते, परंतु हे जीवनाचे कटू सत्य आहे. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे, हजारो लोक तुम्हाला ओळखतात आणि तुमच्याशी मैत्री करू इच्छितात. त्यामुळे सुखदुःखात सोबत असणारे कोणीही तुम्हाला ओळखणार नाही. ते देण्याचे वचन देतात, ते देखील मागे सोडतात. म्हणूनच कदाचित असे म्हटले जाते की गरीब लोकांचे नातेवाईक नसतात, तर श्रीमंतांच्या घरात नातेवाईकांचा दरबार असतो. फक्त मेहनत आणि वेळ. तुमचे स्वप्न जितके मोठे असेल तितके जास्त मेहनत आणि वेळ तुम्हाला त्या गोष्टींसाठी द्यावा लागेल. तुम्ही काय बोललात यासाठी नाही, आपण आयुष्यात चुकीचे आहोत या दोनच गोष्टी लोकांना कळतात. आत्मा, काही मार्ग तू एकटाच चालतोस ना? कुटुंब नाही, मित्र नाही, भागीदार नाही, फक्त तुम्ही आणि तुमचे धैर्य. जो जगातील चांगल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि फक्त नकारात्मक बटनावर लक्ष केंद्रित करतो, तो एक माशीसारखा आहे जो संपूर्ण दुर्लक्ष करतो आणि फक्त त्यावरच बसतो. जर तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही घसरले तरी जिभेला कधीही घसरू देऊ नका. ती म्हणजे माणसाची तारुण्य, पण देवाने ती अशी बनवली आहे की तुम्ही ती सर्वात गोड गोष्ट देखील बनवा. प्रत्येकाला यशाचा विचार करायला उशीर होतो. तुम्ही ते कराल याची खात्री करा. तिथे तुमच्यापेक्षा चांगले लोक आहेत. तुमच्या आयुष्यभर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला आनंदी राहावे लागेल. ही तुमच्या दुष्टांसाठी सर्वात मोठी शिक्षा आहे. आजकाल सत्ता आहे तरच तुम्हाला ते म्हणायचे आहे, अन्यथा कोणीतरी कोणाची काळजी करू नका. धन्यवाद.